सुस्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला निर्विघ्नतेचे मंगलमय तोरण बांधणारे मंगलमूर्ती गणराय, धगधगत्या समशेरीतून महाराष्ट्राचा इतिहास घडवणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, आपल्या धारधार लेखणीतून स्वातंत्र्याचा अग्नी फुलवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत इंग्रजांना झुंजावणारी महाराणी झाशी यांना विनम्र अभिवादन करून देश, धर्म आणि संस्कृतीची अखंड परंपरा जपणारे महाराणी झाशी चौक गणेशोत्सव मंडळ यंदा एकोणसत्तराव्या वर्षात पदार्पण करत सादर करीत आहे ऐतिहासिक देखावा शिवन्यायनीती. शिवन्यायनीती शिवन्यायनीती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रचामरांकित सुवर्ण सिंहासन स्थापन करून हिंदवी स्वराज्याची उभारणी केली. शिवरायांचं स्वराज्य हे सर्वसामान्य अठरा पगड जातींचं आपलं राज्य होतं. लेकी सुनांचं जणू हे माहेर होतं. इथं स्वातंत्र्याचा मोकळा श्वास होता, कर्तृत्वाचा ध्यास होता आणि संत सज्जनांचा सहवास होता. अहो माणसंच काय, इथं पशुपक्षीही निर्भय होते. घराघरात गोकुळ नांदत होतं. इथं भीती नव्हती गुलामगिरीची, धास्ती नव्हती दहशतीची. माता भगिनींना सन्मान होता, पराक्रमाचा अभिमान होता. शेत शिवारात धान्याचं धन फुलायचं तर राऊळात टाळ मृदुंगात तन मन डोलायचं. बाजारपेठच काय, इथं भाजीचा देठही सुरक्षित होता. याला कारण होती शिवरायांची उत्तम न्यायव्यवस्था. अन्याय अत्याचाराला जबरजरब बसवणारी होती शिवन्यायनीती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या भक्कम इमारतीला पाया होता तो या शिवरायांच्या न्यायव्यवस्थेचा. स्वराज्य आकार घेत साकार होत होतं तेव्हाची ही घटना.
राजा, राजा, आम्हाला न्याय द्या राजा, राजा न्याय द्या राजा, आम्हाला न्याय पाहिजे राजा.
काय झालं? कुणावर झालाय अन्याय?
राजा, म्या रांजाचा रहिवासी रामजी, माझ्या तरण्या ताट्या पोरीला राजाच्या बाबाजी पाटलानं पानवट्यावरून उचलून नेलं, तिच्यावर अन्याय केला, माझ्या पोरीची आबरू लुटली राज, आबरू लुटली राज, राज मला न्याय द्या राज.
महाराज, आपल्या जहांगिरीतील रांझ्याच्या बाबाजी पाटलानं घोर अन्याय केलाय. त्याला जबर शिक्षा झालीच पाहिजे. पंत, रांझ्याच्या त्या बाबाजी पाटलाला आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हजर करा. बऱ्या बोलानं येत नसेल तर मुसक्या आवळून उचलून आणा त्याला. स्त्री सुरक्षित नसेल तर या स्वराज्याची उभारणी करायची कशाला? पंत, तात्काळ त्याला इथं आणायची व्यवस्था करा. जी राजे.
आणि मुसक्या आवळून रांझाच्या पाटलाला न्यायासनासमोर आणलं. त्याच्या शाही शौकतीची मस्ती अजून जिरली नव्हती.
ए, इथं कशाला आणलंय मला? सोडा मला.
पाटील, तुमचा गुन्हा साबित झालाय.
आम्ही गुन्हा करू नाहीतर बक्षिसी देऊ. पाटील आहोत आम्ही. गाव आमचा आहे, काहीही करू आम्ही. तुम्ही कोण विचारणार?
पाटील, ही मुघलाई नाही, स्वराज्य आहे. अन्याय अत्याचाराला इथं थारा नाही. आमच्या गावात आमचाच धाक आहे आणि ती बाई आमच्या मनात भरली म्हणून आम्ही तिला धरली. पाटील, स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही जगदंबेचा अंश आहे, जिजाऊ मासाहेबांची सावली आहे. स्त्रीवरचा अन्याय या स्वराज्यात कधीच खपवून घेतला जाणार नाही. थोरल्या आबासाहेबांची प्रेरणा घेऊन आऊसाहेबांचं स्वराज्याचं स्वप्न आम्ही साऱ्या जीवाभावाच्या सवंगड्यांना सोबत घेऊन साकार करतोय. स्वराज्याच्या वाटेवरील हे असे विषारी काटे जागीच नष्ट केले पाहिजे.
शिवबा, ही विषवल्ली नष्ट झालीच पाहिजे. अंगणातल्या वृंदावनातील तुळशीचं पान, घरातल्या स्त्रीचा सन्मान आणि गोठ्यातील गोधनाचा अभिमान राखलाच पाहिजे. राजे, अपराध्याला कठोर शासन झालंच पाहिजे, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. राजे, न्याय करा आणि शिक्षेची अंमलबजावणी त्वरित करा. न्यायदान आणि शिक्षा यात अंतर नको.
जी आऊसाहेब, येसाजी, या पाटलाला जबर शिक्षा द्या. ज्या हातांनी स्त्रीच्या पावित्र्याला स्पर्श केला ते याचे दोन्ही हात कलम करा, कलम करा. ज्या पायांनी तिचं अपहरण केलं ते दोन्ही पाय कलम करा, पाय कलम करा. येसाजी, याचा चौरंगा करा, चौरंगा करा. न्याय झाला, आता अंमलबजावणी तात्काळ करा.
राज राज माझं चुकलं राज, मला पदरात घ्या. पुन्हा पुन्हा अशी चूक नाही व्हायची राज. मला माफ करा राज, राज एक डाव माफ करा. आ!
तेज तम अंश पर कन्हज मी कंस पर धूम निच्छ वंश पर सैर शिवराय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं ते अशा मजबूत न्यायव्यवस्थेवर. म्हणून तर आज साडेतीनशे वर्षांनंतरही शिवाजी महाराजांचा जय जयकार करताना अंगावर रोमांच उभे राहतात. ऊर अभिमान.